एकोणवीस February छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सोपे भाषण लिहून घेऊ शकता.
थोर तुझे उपकार झाले, सूर्य तेजात चांदणे नाहले, जगी रयतेने ते तुझे स्वराज्य पाहिले, आठवून तुझ्या शिवशाहीला अश्रू माझे इथेच वाहिले. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या रक्ताने धुतले तरी तुमचे पाय, तुमच्या माझ्यावरचे उपकार फिटणार नाही. धन्य धन्य माझे शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. भगव्याची साथ कधी सोडणार नाही, भगव्याचे वचन कधी मोडणार नाही. दिला तो अखेरचा शब्द होई काळ ही स्तब्ध, ना परवा फितुरीची नसे पराभवाची खंत, आम्ही आहोत फक्त राजे शिवछत्रपतींचे भक्त. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही शिवाजी महाराजांची शिकवण. जय भवानी, जय शिवराय. ताशे तडफणार, हृदय धडकणार, मन थोडे भडकणार, पण या देशावरचं काय, अख्ख्या जगावर एकोणीस फेब्रुवारीला भगवा झेंडा फडकणार. जय शिवराय. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. जय भवानी, जय शिवाजी. धर्म रक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, हे शिवराय प्रणाम तुझला कोटी कोटी, प्रणाम तुझला कोटी कोटी. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. अतुल्य शौर्याची गाथा, त्यांच्या चरणी झुकतो माथा. जय भवानी, जय शिवाजीराजे, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.